शस्त्रचे लायसन्सेस आहे, अ, ते साय सगळे लायसन्सेसचे अवलोकन सुरू आहे आमचं आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती. तर कायद्याच्या हिशोबाने सगळे लोकांच्या शस्त्राच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल.
त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा. हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यांचे.
शस्त्र घेण्याचं
शस्त्राच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे, अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस अ, त्याच्या ॲनालिसिस करते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने, त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने. ते प्रत्येक फाईलचं आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारस नेगेटिव्ह पाडू.
तुम्ही इथं चार्ज घेतात स- सगळ्या मुसक्या आवळले अवैध धंद्यांच्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती.
मोठं आव्हान
तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत, विशेषतः परळीमध्ये मोठमोठ्या गाड्या, ट्रक्स आहेत ज्या वाळूचा व्यवहार करतात, त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे.
पण तुमच्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह वक्तव्य केले, तुम्ही आले तसं बदल झालेला आहे, या गोष्टी बंद झाल्या.
त्यांचे.